तर घरातील जो आपण भाजीपाला वापरत असतो त्याची सालपटं निघतात किंवा पत्ताकोबी कोबी आपण वापरत असतो तर त्याच्या पाठीमागे मोठा असा त्याचा बूड असतो जो आपण टाकून देतो कचऱ्यात. आणि मग त्याचं जर आपण अशा पद्धतीनं जर छोटीशी बाग घरीच फुलवली तर त्याचंसुद्धा विघटन चांगल्या प्रकारे आणि जे मातीतून आपल्याला मिळालेलं आहे तर ते मातीतच जातं आणि त्याच्यापासून जी आपण घरी बाग फुलवतो, आपण फुलं झाडं म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा भाजीपाला जर लावला तर त्यांच्यासाठी ते खताचं काम करतात आणि दुसरं कुठलं खत आपल्याला वापरण्याची गरज पडत नाही. म्हणून मग मी माझ्यापासून सुरुवात केली की निसर्ग तर आपण आपल्या परीने वाचवण्याचा असा प्रयत्न नाही म्हणत, पण जेवढं आपल्याकडनं होतं तर तेवढं आपण करूया. निसर्गाला चांगलं नाही करता आलं तर त्याला खराब करण्याचं काम आपण नक्कीच करू शकतो. आपल्यापासून निसर्गाला हानी होणार नाही याची काळजी आपण घेऊ शकतो. निदान आपल्या घरातला कचरा जो असतो तर त्याचं योग्य विघटन आणि त्याची योग्य विल्हेवाट आपण जर लावली तर कदाचित भविष्य हे खूप चांगलं असू शकतं. नाहीतर आपण प्रत्येक ठिकाणी आता डम्पिंग ग्राउंड बघतो की मोठमोठाले डम्पिंग ग्राउंड हे असेच भरून गेलेले आहेत. आणि आपण जो घरातला उरलेला कचरा असतो, भाजीपाला असू देत किंवा मग दुसऱ्या कुठल्या वस्तू असू देत, तर त्या पिशवीमध्ये प्लास्टिकच्या भरून आणि टाकून देतो आणि मग तो त्याचं विघटन व्हायला म्हणजे ते मातीत मिक्स होत नाही आणि मग त्याच्यापासून वेगळेच जे आजार असतात ते उद्भवत असतात आणि कचरासुद्धा खूप साठत असतो. पण आपण जर घरातल्या कचऱ्याचं असं योग्य प्रकारे नियोजन केलं तर आपल्या घरीसुद्धा छान अशी बाग फुलू शकते आणि त्याच्यातूनच आपल्याला जो भाजीपाला आहे तो सुद्धा मिळू शकतो. छोट्याशा जागेपासून आपण सुरुवात करू शकतात. तर मी सुद्धा बघा काही इथं रोपं लावलेली आहेत. आता टमाटे पिकून तयार झालेले आहेत बघा. बाकीचे जे आहेत ते हिरवे आहेत आणि बघा इथं एक हिरवा आहे आणि छोटा आहे आणि हे दोन मस्त असे लाल झालेले आहेत, इथं सुद्धा आहेत. आणि त्यानंतर वरती त्याला फुलंसुद्धा आणि परत लागलेली आहेत. तर अशा प्रकारे आणि हे सुद्धा टमाट्याचं झाड आहे, तर याला सुद्धा छोटा असा टमाटा आलेला आहे. त्यानंतर आपण वेगवेगळी झाडं अशी लावू शकतो.
हे बघ, इथून तोडायचे तर हे बघ, हे जे आहे ना इथून कट करायचे असं. तुटेल का? का कैची घेऊन येतो?
नाही, तुटून जाईल.
तोड ना. हां तोड, तिथं दोघी हातांनी बघ बरोबर. त्याच्यात ठेव खाली. तो कच्चा नको तोडू बरं का. राहू दे. आणखी एक आहे इकडे बघ, इकडच्या झाडांवर पण आहे आणखी.
हा एकच आहे.
राहू दे तो का त्याला थोडासा कच्चा आहे तो आणखी ना, थोडा पिकू दे. हे सुद्धा कच्चेच आहेत.
कांद्याची लसूण
कांदे नाही ते लसणाची पात आहे ती, लसणाची.
काढून घे ना.
इथं बघ फुलं आलेत मस्त असे. तर मक्कीचा दाणासुद्धा मी रोवून दिलेला होता मातीत. आणि बघ शिवम, इथे ना मक्की तयार होतोय बघ. तर मक्की तयार होण्याच्या आधी कशा पद्धतीनं बघा, हे जे केस असायचेत ना मक्कीचे, तर त्याच्याशी आम्ही खूप खेळायचो आणि बुड्ढीचे बाल असं म्हणायचो, बुड्ढीचे. आणि आणखी एक तुम्हाला दाखवते की जो पुदिना असतो, मिंट ज्याला इंग्रजीत म्हणतात, तर तो सुद्धा पाण्यात मी त्याच्या काही काड्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. बघा किती छान पांढऱ्या मुळा ज्या आहेत त्याला फुटून आलेल्या आहेत. आणि ही जी पानं दिसत आहेत ही सगळी नवीन आलेली आहेत बरं का. आता मी ह्या तीन ग्लासांमध्ये हे जे मिंटच्या काड्या होत्या साधारणतः चार ते पाच इंचाच्या, त्या ठेवून अशा दोन ते तीन दिवसात पाणी त्याचं बदलायचं असतं. आता यांना पाण्यात ठेवून साधारण आठ ते दहा दिवस झाले असावेत, कारण मागच्या रविवारी हां ठेवलेले आहेत. आणि छान अशा बघा मस्त मुळा फुटून, आता हे हा काचेचा ग्लास आहे त्यामुळे याला बाहेरून सुद्धा आपण बघू शकतो की किती छान अशा मुळा ज्या आहेत त्या फुटून आलेल्या आहेत. आणि ही जी वाढ झालेली आहे तर ही पाण्यातच झालेली बरं का. मिंट पाण्यात सुद्धा उगवू शकतो छान प्रकारे. तर पाण्यात सुद्धा जर आपण तुम्हाला जास्त दिवस मिंट जर असेल तो स्टोअर करायचा असेल तर तुम्ही त्याच्या काड्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं पाण्यात ठेवायच्या. त्याची पानं जी आहेत ती कट करायची, बाकीची थोडी पानं राहू द्यायची आणि छान असा तो ग्रो होतो. तर ह्या आईस्क्रीमचा आईस्क्रीमचा होता का हा बॉ डबा की चॉकलेटचा होता? चॉकलेट की आईस्क्रीम काहीतरी आले असावे याच्यात. आणि हे याच्यातसुद्धा मी या बघा तुम्हाला दिसत असतील की याच्यातसुद्धा छान अशा पांढऱ्या मुळा ज्या आहेत त्या फुटून आलेल्या आहेत. आणि आणखी याला आठ दहा दिवस पाण्यात ठेवणार आणि आपण याला जमिनीतसुद्धा आता मुळा फुटल्यावर लावू शकतो. आताच सुद्धा लगेच लावल्या तरी चालतील, पण माती मी याची तयार केलेली नाही, म्हणून मग थोड्या दिवसांनी जे आहे हे मी मातीत रोवणार आहे. मातीत रोवलं की जास्त अशी त्याची काही काळजी घ्यावी लागत नाही. हे सुद्धा पाणी कसं असतं की ती दोन तीन दिवसात याचं पाणी नाही बदलली बदललं सॉरी तर दोन तीन दिवसात याचं पाणी नाही बदललं तर त्याच्यातून खराब वास येतो आणि मग मुळासुद्धा खराब व्हायला लागतात. म्हणून मग पाणी दोन तीन दिवसात हे बदलायलाच हवं. आणि जर तुम्हाला मातीत हा रोवायचा नसेल आणि जास्त दिवस जर तुम्हाला पुदिना टिकवायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जास्त दिवस आपला पुदिना जो आहे तो टिकतो.